कोपरगाव येथे मार्च अकरा मुंबई नागपूर महामार्गावर एस एस हॉस्पिटल जवळ आज सकाळी अकरा वाजता भीषण अपघात झाला. भरधाव स्कॉर्पिओ एम एच बारा एन झेड शून्य शून्य पाच सात कोपरगावच्या दिशेने येत असताना चालकाचे नियंत्रण सुटले आणि गाडी थेट साई जनार्दन हॉटेलजवळील गोदावरी स्टॉलमध्ये घुसली. या दुर्घटनेत तीन ते चार जण जखमी झाल्याचे समोर आले. अपघाताच्या काही क्षणाआधी एका दुचाकीस्वाराला धडक दिल्याची माहिती मिळाली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून फुटेजमध्ये गाडी प्रचंड वेगाने येताना आणि अचानक अनियंत्रित होऊन स्टॉलमध्ये घुसतानाचे दृश्य स्पष्ट दिसत आहे. अपघातामुळे परिसरात मोठा गोंधळ उडाला आणि नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक तपासात वाहनचालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे, कारण पोलिसांना गाडीमध्ये मद्याच्या बाटल्या आढळून आल्या आहेत. त्यामुळे हा अपघात अविचाराने आणि नशेत वाहन चालवल्यामुळे झाल्याचा अंदाज आहे. या अपघातात स्टॉलमालक आकाश विलास गोंदकर यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. गाडीच्या धडकेत स्टॉलमधील साहित्य उद्ध्वस्त झाले असून संपूर्ण दुकानाचा मोठा भाग मोडीत निघाला. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तातडीने मदतकार्य सुरू केले. कोपरगाव शहर पोलिसांनी वाहनचालकाला ताब्यात घेतले असून सखोल चौकशी सुरू आहे.
नाव सांगू?
या प्रकरणाचा पुढील तपास Kopargaon शहर पोलीस हे करत आहेत.
माझं नाव आकाश विलासराव गोंदकर, H G S Nagpur highway रोडला माझं दुकान आहे, हे साईजनार्दन हॉटेलपाशी.
संपादक अमीन शेख, अहिल्यानगर, Aapala Maharashtra news.
एक ओव्हर स्पीड ड्रिंक ड्रिंक केलेला ड्रायव्हर रस्त्याने आला. त्यांनी टू व्हीलरवर असलेल्या दोन, एक महिला आणि एक माणसाला उडवले आणि ती गाडी त्याची मिस झाली आणि ते डायरेक्ट माझ्या दुकानामध्ये शिरलेली आहे.
काय नेमकं काय काय नुकसान झालं आणि किती जखमी आहे याच्यामध्ये अपघातात काही?
माझं माझं दोन लाखाचं ज्यूस ज्यूसचं मशीन आहे. आता दुकान बांधून फक्त मला एक वर्ष झालेले होतं. नवीनच दुकानाचे बांधकाम झालं होतं. माझ्या दुकानामध्ये माल आहे. माझे तीन डीप फ्रीज, एक डीप फ्रीज, दोन साधे फ्रीजचं नुकसान झालेलं आहे आणि कमीत कमी साडेतीन ते चार लाखाचा माल होता माझ्या दुकानामध्ये. तो पूर्णपणे निस्ता हे झाला, खराब.
अपघात त्यावेळी दुकानात कोणी बसलेलं होतं का काही?
आम्ही स्वतः बसलेलो होतो. मी गाडीचा आवाज ऐकला आणि मी बाजूला पळालो, त्याच्यामुळे मी वाचलो. मी उडी मारून बाजूला पळालो. त्याच्यानंतर नाही तर माझाही अपघात झाला असता तिथं.
यामध्ये कोणी जखमी वगैरे झालं आहे कोणी?
हो, इथं माझ्या दुकानाशेजारी दोन मुलं होते, ते थोडेसे जखमी झाले आणि त्याच्यानंतर जे बाहेर उडवलेले त्यांना एच जी एस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे.
काय नेमकं आपली मागणी राहणार?
हां,
आपली काय मागणी राहणार?
मला माझ्या दुकानची सर्व भरपाई पाहिजे आणि माझं इथून पुढे जे महिनाभर दोन महिने माझ्या दुकानाचं मी त्याच्यावरच पूर्णपणे निर्भर आहे. मला जेही नुकसान होईल त्यांनी भरून द्यावी, हेच माझी मागणी आहे.